काम हो अच्छे हमारे और नीयत साफ हो. काम हो अच्छे हमारे और नीयत साफ हो, है वही इंसान जहाँ इंसानियत का वास हो. है वही इंसान जहाँ इंसानियत का वास हो. काम हो अच्छे हमारे और नीयत साफ हो, है वही इंसान जहाँ इंसानियत का वास हो. है वही इंसान जहाँ इंसानियत का वास.
आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त बुरुडगाव येथील 150 शालेय विद्यार्थ्यांना जय मातादी ग्रुपच्या वतीनं मोफत सायकलचं वाटप आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच आमदार संग्राम भैया जगताप यांचा वाढदिवस चिमुकल्यांसोबत केक कापून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी जय मातादी ग्रुपने समाजाला दिशा देणारा उपक्रम हाती घेतलाय. बुरुड गावातील विद्यार्थ्यांचे शालेय शिक्षण पूर्ण व्हावे यासाठी सर्वसामान्य कुटुंबातील 150 विद्यार्थ्यांना मोफत सायकल देण्यात आली आहे. या माध्यमातून विद्यार्थी आपल्या वाड्या वस्त्यांवरील घरापासून थेट शाळेपर्यंत पोहोचला जाईल. पुढची पिढी घडवायची असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. त्या माध्यमातून देश पुढे जाईल. शासन दरबारी पाठपुरावा करून विकासाची कामे थेट जनतेपर्यंत घेऊन जाण्याचं काम केलं आहे. सायकल वाटप हा उपक्रम प्रेरणा देणारा असून यासाठी युवकांनी पुढे येऊन समाजाप्रती सामाजिक उपक्रम राबवावे. प्रदूषण टाळायचं असेल तर नागरिकांनी देखील सायकलकडे वळावे. बुरुडगावमधील युवकांनी एकत्रित येत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा गावात उभा केला असून त्यांचे सुशोभीकरणाचं काम पूर्ण झालंय. माझे गाव व माझ्या गावातील विद्यार्थी यांचे शिक्षण पूर्ण व्हावे यासाठी जय मातादी ग्रुपने सायकल वाटपाचा हाती घेतलेला उपक्रम कौतुकास्पद असल्याचं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले.
आता जेवणापेक्षा असाच एक वेगळा उपक्रम आपण राबवूयात. आणि खरं तर त्यावेळेला ज्यावेळेला त्यांनी ते मत मांडलं तर मनापासून एक वेगळा आनंद माझ्या मनामध्ये निर्माण झाला. आज एक चांगला उपक्रम चांगल्या तरुणांच्या मनामध्ये येणं एक फार महत्वाची बाब असते. आणि आपण पाहतो की वाढदिवस म्हटलं तर तुम्ही जे सांगितलं ते आम्ही सातत्याने सांगत असतो की योगायोग असतो, वाढदिवस आमचा हा जून महिन्यामध्ये येतो आणि शाळा सुरू व्हायचा तो महिना हा जूनचाच असतो. त्यामुळे आम्ही 10-12 वर्षापासून आम्ही सातत्याने सांगतो, पुष्पगुच्छ कुणी आणू नका. तुम्हाला जर 10 रुपयाचे फुलं आणायचं असेल तर 10 रुपयाचे 2 वह्या आणा, एक वही आणा, पण शालेय साहित्य आणा, जेणेकरून जिथं गरजूवंत विद्यार्थी असतील तिथपर्यंत आपल्याला ते साहित्य पोहोचवता येईल. आणि आता ती अशी प्रथा झालेली आहे की प्रत्येक शाळेमधून आता संपर्क होतो की आमच्या इथं 10 विद्यार्थी जरा सर्वसामान्य वर्गातले आहेत, त्यांच्यापर्यंत कुठेतरी आपल्याला शालेय साहित्य जर मिळाला तर उपयोग होईल. मोठ्या जरी शाळा असल्या तर तिथे देखील रिक्षावाल्यांची मुलं असतात, कष्टकरी वर्गाची मुलं असतात, म्हणून या सगळ्या वर्गाला आपण शालेय साहित्य त्या माध्यमातून पोहोचवण्याचं काम, लोकसहभागातून ज्यावेळेस साहित्य उपलब्ध होतं तर ते पोहोचवण्याचं काम करतो. बऱ्याच वेळा कधी साहित्य कमी पडलं तर त्याच्यामध्ये देखील वाढ करण्याचं काम हे काही दानशूर व्यक्तीच्या माध्यमातून आपण करत असतो. तर आज देखील त्याचाच एक भाग म्हणून संकेत भाऊ असतील, नवनाथ मामा असेल, या दोघांनी पुढाकार घेतला. आणि आज खरं तर गावामध्ये शाळेमध्ये जसं आपण सरांनी सांगितलं की संकेतजी शाळेमध्ये येत नव्हते, पण खरं तर सर शाळेमध्ये येतो का नाही माहित नाही, पण आज त्याच्या बाबतीतली त्याची शाळेबद्दलची भावना आज या कार्यक्रमातून आपल्याला पाहायला मिळते की माझी शाळा, माझं गाव आणि माझा विद्यार्थी, ही जी त्याच्या मनातली भावना आहे ती फार महत्वाची भावना आहे. कारण की कुठलंही काम एखादा व्यक्ती करतो तर त्याच्या मनामध्ये तितकं एक पवित्र भावना असली पाहिजे आणि मग तितक्या पवित्र भावनेतनं आज या मंडळींनी कार्यक्रम आयोजित केला. आणि आज जसं विद्यार्थी जर पाहिले तर एक प्रत्येकाच्या मनामध्ये एक वेगळा आनंद आहे, कारण की सायकल देखील द्यायची आहे म्हणजे कुठल्या तरी आपल्या ज्या दोन मोठ्या नळ्यावाली सायकल आहे असं आहे, त्या प्रत्येक विद्यार्थ्याला त्याची नजरेसमोर सायकल असते अलीकडच्या काळामध्ये, तशा सायकल खरं तर तुम्ही उपलब्ध केल्या त्याबद्दल तुमचं विशेष कौतुक आणि अभिनंदन करतो.
शहराचे लाडके आमदार माननीय संग्राम भैया जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा उपक्रम राबवला आहे. आम्हाला भैयांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या गावातल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना सायकल वाटप करण्याचा कार्यक्रम करायचा होता. तर भैयांना आम्ही हे विचारलं, भैया आम्हाला असा असा उपक्रम करायचा आहे. भैयांनी आम्हाला सांगितलं, तुम्ही काय एवढा खर्च करू नका, मी माझ्या पद्धतीने करतो. भैयांना आम्ही एकच सांगितलं, भैया तुमचं आमच्या गावासाठी खूप म्हणजे लाडके आमदार असल्यामुळं आम्हाला हा उपक्रम करायचा आहे. तर त्यानिमित्त आम्ही 5वी ते 7वी या सर्व सरसकट विद्यार्थ्यांना सायकल वाटपाचा कार्यक्रम आम्ही हा भैयांच्या केला आहे आणि असेच आम्ही इथून पुढे शाळेच्या गरजूवंत विद्यार्थ्यांना गावात हा उपक्रम करणार आहोत. हीच भैयांच्या वाढदिवसानिमित्त आमची भैयांना सप्रेम भेट.
यावेळी जय मातादी ग्रुपचे अध्यक्ष नवनाथ वाघ, संकेत कुलट, विशाल पवार, सुभाष कुलट, विलास वाघ, जालिंदर कुलट, राधाकिसन कुलट, किशोर कुलट, रवींद्र ढमढेरे, खंडू काळे, महेश निमसे, दिनेश शेळके, सोमनाथ तांबे, बाळासाहेब जाधव, राहुल दरंदले, महेंद्र हिंगे, मंगेश जिने, दिलीप बोठे, गोरक्षनाथ कराळे, जब्बार शेख, कुंडलिक मोडवे, शनी तांबे, कलीम शेख, दत्ता कर्डिले, अमित जाधव, सचिन पाचारणे, विशाल कांबळे, गणेश मोडवे, नंदू शिंदे, अंकुश कुलट, विकास मोडवे, संजय मोडवे, भाऊ ससाने, उमेश कुलट, हरिभाऊ जाधव, पिनू पाचारणे, राजू फुलारी, राहुल चव्हाण, प्रसाद तांबे, सुभाष कुलट आदी जण उपस्थित होते.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.